श्री स्वामी समर्थ. आज आपण आयुर्वेदामध्ये पंचामृताचे काय महत्त्व आहे याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. आयुर्वेदात दही, दूध, तूप, मध आणि साखर यांच्या मिश्रणाला पंचामृत म्हणतात. हे मिश्रण प्यायल्याने शरीरातील 7 धातू वाढतात, म्हणजेच रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र यांची वाढ करून शरीर बलवान होते. त्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि संसर्गजन्य आजारही टाळता येतात. पंचामृतामध्ये सर्व वस्तूंचे विशेष प्रमाण घेतले जाते. ते बनवताना तूप आणि मधाची विशेष काळजी घेतली जाते, कारण त्यांचे समान प्रमाण विष बनते. तर पंचामृताचा पहिला भाग आहे दूध. दूध हा पंचामृताचा पहिला भाग आहे. ते शुभाचे प्रतीक आहे, म्हणजेच आपले जीवन दुधासारखे शुद्ध करते. त्यानंतर आहे दही. हा पंचामृताचा दुसरा भाग आहे. त्याचा गुण म्हणजे तो इतरांना स्वतःसारखा बनवतो. दही अर्पण करण्याचा अर्थ असा आहे की प्रथम आपण स्वच्छ राहून सद्गुण अंगीकारून इतरांना आपल्यासारखे बनवावे. तिसरा पंचामृताचा भाग आहे तूप. तूप हे गुळगुळीत आणि आपुलकीचे म्हणजेच प्रेमाचे प्रतीक आहे. सर्वांशी प्रेमाचे संबंध असलेले पाहिजेत ही भावना दर्शविते. त्यानंतरचा पंचामृताचा भाग आहे मध. मध यामुळे शक्तीही मिळते. शरीर आणि मनाने बलवान माणूसच यश मिळवू शकतो. त्यानंतरचा भाग आहे पाचवा, साखर. साखरेचा गुण म्हणजे गोडपणा. साखर अर्पण करणे म्हणजे जीवनात गोडवा वाढवणे. पंचामृत प्यायल्याने शरीरात कॅल्शियमची कमतरता होत नाही. पंचामृतात असलेल्या 5 गोष्टीमुळे शरीराला कमी वेळात जास्त ऊर्जा मिळते. पंचामृत सेवन शरीरासाठी खूप आरोग्यदायी आहे. त्यात तुळशीचे पान टाकून त्याचे नियमित सेवन केल्यास कोणत्याही प्रकारचे आजार होत नाहीत.
पंचामृत सेवनाने संसर्गजन्य रोग दूर होतात आणि रोगप्रतिकारशक्ती मजबूत होते. त्यामुळे चेहऱ्याचा रंग सुधारतो आणि लालसरपणा राहतो. पंचामृतासंबंधी काही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. पंचामृत केल्यानंतर त्याच दिवशी पंचामृत संपवायचं आहे, दुसऱ्या दिवसासाठी ते ठेवायचे नाही. पंचामृत अल्प प्रमाणात घ्यावे, प्रसाद स्वरूपात एक किंवा एक चमचे. पंचामृत नेहमी उजव्या हाताने घ्या. या दरम्यान तुमचा डावा हात उजव्या हाताला लागून ठेवा. पंचामृत घेण्यापूर्वी डोक्याला लावावे, नंतर घ्यावे. यानंतर डोक्यावर हात पुसू नये. पंचामृत नेहमी चांदीच्या भांड्यातूनच घ्यावे. चांदीमध्ये ठेवलेले पंचामृत इतके शुद्ध होते की त्यामुळे अनेक रोग दूर होतात. त्यात आढळणारी तुळशीची पाने त्यांची गुणवत्ता वाढवतात. अशा पंचामृत सेवनाने बुद्धी आणि स्मरणशक्ती वाढते. श्री स्वामी समर्थ.